शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीनं कापसाची लागवड केलेली होती आणि आता जे संपूर्ण नुकसान झालेलं आहे, आता कापूस लागवडीपासून आपण बघणार आहोत की लागवड त्या ठिकाणी आपण टोकन केलेली होती, संपूर्ण तण नियंत्रण आपण कशा पद्धतीनं केलं, त्याला किती खर्च आला, त्याचबरोबर खत पेरणी असेल, आंतरमशागत असेल आणि अगदी सुरुवातीपासूनच्या फवारण्या असतील, त्यामध्ये दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी फवारणी असेल आणि एकूणच आपली जी संपूर्ण मेहनत आहे त्या मेहनतीचा आपण आढावा घेणार आहोत व संपूर्ण खर्च आपण जे चारही प्लॉट डेव्हलप केलेले होते त्यामध्ये आपण 3 बाय 1चे 2 प्लॉट होते आणि 4 बाय 1चे 2 प्लॉट होते. त्याच्यामध्ये गळफांदी खुडणं असेल किंवा गळफांदीचे शेंडे खुडणी केलेला प्लॉट असेल, संपूर्ण प्लॉटचा A to Z खर्च आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी अतिवृष्टीने जी झालेली आहे त्या ठिकाणी आपलं कापसाचं संपूर्ण क्षेत्राचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, परंतु एकरी आपल्याला खर्च काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे कापसाची कंडिशन आहे आणि कालची अतिवृष्टी होण्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. काल 27 सप्टेंबर रोजी देखील आपल्या भागामध्ये पूर्ण या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.